खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदी निवडून आलेले नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे आणि सर्व पक्षांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा जाहीर सत्कार सोहळा शिंग्रोबा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बबन शेडगे आणि सर्व सदस्यांच्या वतीने बोरघाटात करण्यात आला. यावेळी महिला, तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दस्तुरी विभागातील प्रश्न खूप मोठे आहेत. आमदार साहेब सुद्धा येऊन गेलेत. या कार्यक्रमात महिलांनी पाण्याची समस्या व्यक्त केली असून सर्वांच्या डोळ्यात पाणी येईल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. बरेच वर्ष महिला पाण्याच्या समस्येला झुंज देत आहेत. या सभागृहातून पहिलं पुण्याचं काम करायचं असेल तर पहिली या ठिकाणी पाण्याची सोय करायची आहे. हे काम खूप अवघड आहे, पण पुण्याचं आहे. पण मी तुम्हाला ग्वाही देतो, सहा महिन्यांच्या आत येथील काम पूर्ण करून देणार, असा शब्द लोकनियुक्त नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी सत्कार समारंभाच्या प्रसंगी बोलताना दिला आहे. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट गटनेते संदीप पाटील, नगरसेवक अनिल सानप, विनायक तेलवणे, अविनाश किरवे, विक्रम साबळे, किशोर पाटील, नगरसेविका मयुरी रेटेकर, अनिता पवार सावंत, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, भाजपचे मोहसिन शेख, मयूर रेटरेकर, शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, वन अधिकारी दबडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी कैलासवासी मंगेश काळोखे यांच्या प्रतिमेला अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर शिंग्रोबा दस्तुरी प्रतिष्ठानच्या वतीने लोकनियुक्त नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे आणि नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.